नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, मागच्या 3 वर्षाचा म्हणजेच खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 या मागच्या 3 वर्षाचा पीक विमा वाटप होणार असल्याची माहिती देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की पहिल्या टप्प्यामध्ये जे काही 921 कोटी रुपये वाटप झाले त्याच्यापैकी 415 कोटी रुपये वाटप बाकी आहेत आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण जवळपास 7,500 कोटी रुपये वाटप होणार आहेत. आता हे कधी वाटप होणार किंवा वाटप सुरू आहे का, कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, कारण की सोशल मीडियाच्या माध्यमातून बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होतात की 7,500 कोटीचा पीक विमा मागच्या 3 वर्षाचा वाटप होतोय. तर हे संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम जे 11 तारखेला एकूण 921 कोटी रुपयाचं वितरण केलं त्या संदर्भात आपण थोडक्यात बोलण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर पहिल्या दिवशी 506 कोटीचं वितरण झालं आणि जवळपास 406 कोटी रुपये वाटप, सॉरी 415 कोटी रुपये वाटप बाकी आहेत असं सांगण्यात आलं. परंतु मागच्या काही दिवसामध्ये 100 ते 150 कोटी रुपयाचं म्हणजे 150 कोटी रुपयापर्यंत वाटप झालेलं आहे आणि राहिलेला जे 200 किंवा 300 कोटी रुपयापर्यंतचा जो पीक विमा आहे तो येणाऱ्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल अशी माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्राच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता यानंतरचा विषय म्हणजे तो म्हणजे एकूण 7,500 कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा वाटप होणार. हा पीक विमा कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार हे सर्वप्रथम पाहूया. मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर एकूण 7,500 कोटी देशामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार, त्याच्यापैकी 1600 ते 1700 कोटी रुपये आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतात. तर हे पैसे कोण्या शेतकऱ्यांना, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतात याची सर्वप्रथम माहिती बघण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, यामध्ये मराठवाड्यातील हिंगोली जिल्हा, याचबरोबर परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातील एकूण 46 महसूल मंडळे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78, जालना जिल्ह्यातील 42, बीड जिल्ह्यातील 87, लातूर जिल्ह्यातील 60, नांदेड जिल्ह्यातील 93, परभणी जिल्ह्यातील 52 महसूल मंडळे आणि हिंगोली जिल्ह्यातील 30 महसूल मंडळे अशा प्रकारच्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. परंतु याच जिल्ह्यातील आपण जर पाहायला गेलं तर याच जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा किंवा 75% पीक विमा 2022-23 चा जर थकीत असेल तरच मिळणार, अन्यथा मिळणार नाही. याचबरोबर आता पुढचे जिल्हे बघूया. यामध्ये विदर्भातले जिल्हे बघूया. यामध्ये अमरावती जिल्ह्यातील 90 ते 92 महसूल मंडळे, अकोला जिल्ह्यातील सुद्धा जवळपास 52-53 महसूल मंडळांचा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यातील सुद्धा 30 पेक्षा जास्त महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील सुद्धा जवळपास 81 महसूल मंडळापेक्षा जास्त महसूल मंडळ मिळण्यास शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 90 महसूल मंडळांचा याच्यामध्ये समावेश आहे. या सुद्धा विदर्भामध्ये खरीप हंगाम 2022, खरीप हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 चा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा मंजूर होता परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून थकीत आहे, अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आता यानंतर आपण काही जिल्हे बघूयात पूर्व विदर्भातले, ज्यामध्ये नागपूर जिल्हा आहे, वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर भंडारा जिल्हा असेल, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अहमदनगर म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या सगळ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा 2022 चा पीक विमा मंजूर होता, 2023 चा पीक विमा मंजूर होता, 2024 चा देखील सुद्धा होता. त्यामध्ये सर्वात जास्त पीक विमा 2023 चा पीक विमा मंजूर होता. त्याच्यामध्ये 2023 मध्ये जर सर्वप्रथम जर आपण विचार केला तर मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम दाखल केले, कारण की आणि 2023 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जालना, संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, लातूर या सगळ्या जिल्ह्यामध्ये अग्रिमच्या अधिसूचना होत्या, परंतु अग्रिमचाच पीक विमा वाटप झाला. परंतु शेवटी जे मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती असेल किंवा पीक कापणी असेल किंवा पीक काढणी असेल, या सगळ्या अहवालानुसार शेतकऱ्यांना अजूनही पीक विमा मंजूर आहे. तो पीक विमा शेतकऱ्यांना दिलेला नाही, तो पीक विमा शेतकऱ्यांचा थकीत आहे. अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण हे दुसऱ्या टप्प्यामध्ये होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे की जे शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून 11 ऑगस्ट 2025 रोजी जे एकूण देशातील शेतकऱ्यांना जवळपास 3900 कोटीचं वितरण एकूण 30 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना केलं आणि आपल्या राज्यातील 16 लाख शेतकऱ्यांना 921 कोटी रुपयाचं वितरण त्या दिवशी केलं. त्याच्यापैकी जवळपास 506 कोटी रुपये त्या तारखेला किंवा दुसऱ्या दिवशी जमा झाले, परंतु अजूनही 200 ते 250 कोटी रुपयाचं वितरण बाकी आहे आणि हे वितरण पुढच्या 2 दिवसामध्ये होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. यानंतर लवकरच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीक विम्याचा दुसरा टप्पा एकूण 7,500 कोटीचा तो सुद्धा वितरित होणार असल्याची माहिती कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला सांगायला गेलं तर तुमचा जर पीक विमा मंजूर असेल आणि तुम्हाला जर तुमचा पीक विमा मंजूर आहे का नाही आहे हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर प्रधानमंत्री फसल बीमा योजना या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही बघू शकता. तुमची अमाऊंट कॅल्क्युलेट दाखवत असेल परंतु अकाउंटला जर जमा झालेली नसेल तर तुमच्या खात्यामध्ये या दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विम्याचं वितरण होणार आहे. याच्या व्यतिरिक्त अहमदनगर सारखा जिल्हा, सोलापूर जिल्ह्याचा सारखा जिल्हा किंवा धाराशिव सारखा जिल्हा, या जिल्ह्यामध्ये 2023 किंवा 2024 ला सुद्धा आपण जर पाहायला गेलं तर 110% पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. आणि अशी तरतूद आहे की ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं 110% पेक्षा जास्त नुकसान होत असतं वरची जी भरपाई जी आहे शासनाला विमा कंपनीला द्यावी लागत असेल. यामुळे जी उर्वरित जी भरपाई आहे 110% पेक्षा वरची ती आता शासनाच्या माध्यमातून विमा कंपनीला दिल्या जाईल आणि नंतर विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होईल, असं एक नवीन अपडेट आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2022, 23 आणि 24 आणि याचबरोबर रब्बीचंही ज्या शेतकऱ्यांना एकूण पीक विमा वाटप राहिलं आहे त्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये 112 कोटी रुपये वाटप झालेले आहेत आणि राहिले असतील तर 2 दिवसात येतील आणि अजूनही रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांचा बाकी आहे तो दुसऱ्या टप्प्यामधील अशी माहिती आपल्याला कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीक विमा वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केला. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. धन्यवाद.